ते बटन, आंबाच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाच माझ्या लय बाई भारी नटन. नाकात नथ कानात डुल, भाळी शोभे मळवट. नाकात नथ कानात डुल, भाळी शोभे मळवट. अन देवीला माझ्या चंदनाचं उटण, जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाच माझ्या लय बाई भारी नटन. हिरवले ना आंबाबाईचं गळ्यात साज वजरटिक. हिरवले ना आंबाबाईचं गळ्यात साज वजरटिक. वेणीमध्ये गुलाब दिसतो उठून, आंबाच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाच माझ्या लय बाई भारी नटन. पायी पैंजण जोडव्याचा भार, खुळखुळ वाळा कमरपट्यात. पायी पैंजण जोडव्याचा भार, खुळखुळ वाळा कमरपट्यात. नऊ तोळ्याचं शोभून दिसतंय गंठन, आंबाच माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाच माझ्या लय बाई भारी नटन.